लिहिलेलंच आहे वचनामध्ये. वाचा 11 एकदा वाचा, मत्तयचा 7:11.
मग तुम्ही वाईट असताना आपल्या मुलाबाळांना चांगल्या देणग्या देणे तुम्हाला समजते.
मग तुम्ही वाईट असताना बस बस, तुम्ही वाईट असताना किती बी बाप पिदाडा असला, किती पण वडील तुम्ही बघा आजूबाजूला, किती बी पिणारा असला तर संध्याकाळी त्याच्या हातात काय असते? पिशवी असते. त्याला माहित राहते सकाळी बंट्यानं माझ्या सांगितलं होता, पप्पा पप्पा येताना 2 प्लेट घेऊन या. तो धुनत धुनत असतो, पण अशी पिशवी त्याच्या हातामध्ये असते. तो वाईट आहे. पहिले पिशवी देते बंट्या ही खा बिर्याणी, आणि इकडं मग बंटीला त्याच्या बंटीच्या आईला धुवायला चालू. बंट्यानं म्हणायचं तू खा रे जा. झुलत झुलत येऊन तर पहिली पिशवी कोणाला देणार? बंट्याला देणार. आणि बंट्याच्या मम्मीला पुन्हा धुणार. मग कुठं आहेस तू, कुठे गेली ते? मग तिला मारा, बंट्याची सगळी बिर्याणी उलटून बाहेर येणार. तर इकडे कुस्त्या बघून बाप पिऊन आलाय, मला तर आणला, त्याला वाटलं बरं वाटलं सकाळी सांगितलेलं आणलं, आणि आता आईला अंगावर बसू बसू मारायला बंट्याच उठतो लाकूड घेऊन आणि बापाला बडवायचा. उठला का नाही? बिर्याणीचा काही फायदा आहे का? पहिले पिशवी घेतल्या घेतल्या वाटलं काय माझा बाप आहे, काय फादर डे आहे, वा चांगला फादर डे आहे. आणि तिकडे मदर डे भीषण भीषण चाललाय ती. हालेलुया. काय सांगत आहे देवाचं वचन? तुम्ही वाईट असताना आपल्या मुलांना चांगल्या देणग्या द्यायचं समजतं. तुम्ही वाईट आहे, पिदाडे आहे, खादाडे आहे, चोऱ्या मारताय बस स्टँड मध्ये जाऊन, पाकिटं मारताय, काही बी उचला उचली करताय, लोखंड चोर, काय चोर, हे चोर, कित्येक चोर आहेत. पण त्यांना बरोबर कळतंय की माझ्या बंट्यानं सकाळी सांगितलं होतं, होय त्यानं पिशवी का चोरणार, पाकिट का चोरणार, काही ना काही चोरणार, पाकिट मारणार, पण त्याला कळतं की बंट्यानं सकाळी हे आणायला सांगितलं होतं, बरोबर घेऊन जाणार. होय त्याला पाकिट मारून का? म्हणजे प्रभूचं वचन सांगतंय तुमचा बाप चोर आहे, तुमचा बाप डाकू आहे, तुमचा बाप एवढा बेकार आहे, तरी तुम्हाला संध्याकाळी खायला घेऊन येतो. तुम्ही सांगितलं बरोबर, मी तर तुमचा आत्मिक बाप आहे, जगाचा बाप आहे, निर्माण करणारा देव आहे, मग तुम्ही माझ्याकडे प्रार्थना केल्यानंतर मी तुम्हाला ती वस्तू देणार का नाही? चोर असून त्याला कळते की माझ्या लेकरानं सकाळी मला सांगितलं होतं ही वस्तू घेऊन या, आणि मी ती वस्तू घेऊन गेलो. पण देव म्हणतो मी एवढा चांगला असून, पवित्र असून, मग माझे लेकरं जे ईश्वर विश्वास ठेवून दिवस रात्र गुडघ्यावर ठेकून प्रार्थना करत की देवा मला आरोग्य दे, देवा माझ्या नवऱ्याचं हृदय बदल, देवा मला चांगला सरकारी जॉब दे, देव म्हणतो मग मी तुझं ऐकणार नाही का? ऐकल का नाही? प्रभू हे उदाहरण तिथं सांगत आहे, तुम्ही वाईट असताना तुम्हाला कळतं आपल्या लेकरांना द्यायचं, मग मी वाईट नाही, मी अनंत काळाचा परमेश्वर आहे, ज्यानं मी तुम्हाला निर्माण केलं, सृष्टीला निर्माण केलं, सूर्य चंद्र तारे निर्माण केलं, त्या बापाकडे जर गुडघे टेकून प्रार्थना केलं तर तुम्हाला मी घर देणार नाही का?
त्या बापाकडे जर तुम्ही प्रार्थना केलो तर तुम्हाला सरकारी जॉब देणार नाही का? त्या बापाकडे जर तुम्ही प्रार्थना केलो तर तुमचा रोगाचा अंथरूण बदलणार नाही का? हालेलुया म्हणा, हालेलुया. काय सांगत आहे देवाचं वचन? आपण मागा, मागत नाही, आपण मागत नाही, फक्त पाळक सहित तुम्हीच करा. आजची परिस्थिती काय झाली आहे? मला वेळच नाही, मला वेळच नाही प्रार्थना करायला. देवानं हे आपल्याला प्रॉमिस दिलंय, तुम्ही फक्त गुडघ्यावर बसून जे मागा. जसं मी आता उदाहरण सांगितलं, बघा देव इथंच असल, त्या मधल्या रूम मध्ये असं ठकठक करा, वाजवा, आवाज द्या, आपलं उत्तर भेटत नाही तोपर्यंत. पण आपण सोडून देतो. आपण फक्त पाळकाला सांगायचं तुम्हीच करा पाळक साहेब रविवारी, आणि आपण 6 दिवस मग घरी टीव्ही बघ, हिच्यापाशी गप्पा 4 तास मारत बस. कसं आहे का तिचं, तिचं कसं आहे का, हे बायाच्या कथा. अहो तेवढाच टायमिंग प्रार्थनेला दिल्यास, ठकठक करत बसल्यास देव उत्तर देईल का नाही? दिवस जाते गप्पा मारल्या. कॉलेज कट्टा असतंय बायांचा, तिची सून पळून गेली, तिची पळून गेली, तिची असं झालं, तिचं लयची आहे. दिवस जाते, सकाळी ज्या 11ला बसत्यात, रात्री 7 पर्यंत गप्पा मारत राहत्यात. तिच्या सुनचं, हिच्या सुनचं, हिच्या सुनचं, हिच्या सुनचं, तिचं सांगितलं नाही, हिची सून घरी आली की हिला मग दिसते डेंजर. हिच्या कथा, तिचे कथा, ह्या कथा कहाण्यानं ऐकून आपण काय करतो, आपल्या बी सुनावर शक घेतो. मला बी विष घालून मारायली का काय? ती बाई म्हणते माझी सून जाते काहीतरी करून येत्या आणि मला खाण्यात घालते. मग ह्या बी बाईच्या डोक्यात बसतं की हिनं काहीतरी दिल्यापासूनच गुडघे दुखायले, हिनं काहीतरी दिल्यापासून माझं हे दुखायले, हिच्यावर डाऊट आहे. म्हणजे ह्या कथा कहाण्यानं आपल्या बी डोक्यात त्या स्टोऱ्या भरत्या आणि आपण पण आपल्या सुनावर डाऊट घ्यायला चालू होतो. मग भांडणं चालू, आपटा आपटा चालू, जे तिकडच्या घरात होतं ते इकडे बी चालू होतं. सांगण्याचं तात्पर्य की असं आपण वेळ देतो, म्हणून आपण तो जर वेळ प्रार्थनेला दिला, झोपून प्रार्थना करा, गुडघ्यावर प्रार्थना करा बसून, तेवढा वेळ देतो का सांगा बरं? किती जण देते प्रार्थनेला? एक अर्धा तास कोण कोण देते हातवरी करा. हालेलुया. बघा हात बघा, अर्धा तास कोण कोण देतंय देवाला? अर्धा तास कोण कोण पित्याला बोलतो? बोलतच नाही. 15 मिनिट, 15 मिनिट करतो का प्रार्थना? ती बी हात नाही. मग आपण काय करायचं? आपण मागतोय का? फक्त पाळ.